चंद्रपूर चाळीस वर्षांनंतर प्रथमच शासनातर्फे बाबुराव शेडमाके यांचा जयंती उत्सव साजरा. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरद्वारे बारा मार्चला क्रांतीवीर शहीद बाबुराव शेडमाके जयंती उत्सव व भव्य आदिवासी मेळाव्याचे आयोजन शहीद भूमी स्मारक, जिल्हा कारागृह परिसर, गिरनार चौक, चंद्रपूर येथे करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके सोबत मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, किशोर जोरगेवार, आमदार आदी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी कारागृह परिसरात उपस्थित राहत शहीद बाबुराव शेडमाके यांना अभिवादन केले. यावेळी पालकमंत्री उईके म्हणाले की चाळीस वर्षांनंतर प्रथमच शासनातर्फे बाबुराव शेडमाके यांचा जयंती उत्सव साजरा होत आहे. तमाम आदिवासी बांधवांना शहीद बाबुराव शेडमाके यांचं स्मरण व्हावं यासाठी आज भव्य दिव्य आयोजन करण्यात आले आहे. या अर्थसंकल्पात चंद्रपूरला काही मिळाले नाही, तसेच कायदा व सुव्यवस्था बिघडल्याबाबत प्रश्न विचारला जात असताना शासन प्रशासन उत्तम काम करत आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी माध्यमांना दिली आहे.
आदिवासी समाज कैवारी आणि क्रांतीवीर वीर बाबूराव शेडमाके यांच्या जयंतीच्या निमित्तानं चाळीस वर्षानंतर प्रथमच आदिवासी विभागाच्या माध्यमातून शासन स्तरावर आम्ही साजरी करत आहोत. त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विकास मंत्री म्हणून आमचे दैवत जे आहे त्यांचं स्मरण झालं पाहिजे, तमाम आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी वीर बाबूराव शेडमाकेंचं भव्य दिव्य स्वरूपाचं एक स्मरण राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा संकल्प आज जयंती दिवशी करत आहोत.
त्या अर्थसंकल्पामध्ये चंद्रपूर जिल्ह्याला काहीच मिळालेलं नाही.
आहे, नोंद आहे, नोंद घेतली.
आणि स्थानिक आमदारांनी चंद्रपूर जिल्ह्यातील जे आहे कायदा सुव्यवस्था बिघडल्याचं आपल्या सभागृहातही आणि त्यांनी एस पी बदलण्याची सुद्धा
नाही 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 तसा विषय नाही, कारण आम्ही शासनामध्ये आहोत, शासनाच्या माध्यमातून मांडणी झाली असेल, परंतु आम्ही शासनात असल्यामुळे आमचे प्रशासन आणि प्रशासन उत्तम काम करत आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची हरकत नाही.